आज मी आहे संग्रामपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधवराव पायघन यांच्यासोबत. संग्रामपूर पंचायत समिती किंवा विविध पंचायत समितीच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत विविध कामं शासन करते आहे. काल आपण सुद्धा एक आवाहन केलेलं आहे की रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी विविध कामं होतील, कारण मध्यंतरी महापूर वगैरे येऊन गेला, या भागात मोठ्या प्रमाणात शेती खरडून गेली. तर तुम्ही जी योजना सांगितली किंवा आवाहन केलं त्यामध्ये मला हे अपेक्षित आहे की या अनुषंगाने या परिसरातील शेतकऱ्यांसाठी रोजगार हमी योजनेच्या कोणते कोणते कामं आपल्याला मंजूर करता येतात?
बघा, रोजगार हमी योजनेचा उद्देश किंवा उगम जर आपण बघितला तर 1972 साली जो महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळामध्ये रोजगार प्रदान जे कामं होते ती कामं करण्यात यावी आणि लोकांना उपजीविकेची साधनं उपलब्ध व्हावी, सोबतच टिकाऊ मालमत्ता उपलब्ध व्हाव्यात, लोकांचा उपजीविकेमध्ये भरीव वाढ व्हावी, यासाठी आपल्या महाराष्ट्र शासनाने 1977मध्ये रोजगार हमी अधिनियम केला होता.
बरं. बरोबर. हो.
आणि याच पावलावर पाऊल ठेवून भारत सरकारने 2005मध्ये महात्मा गांधी रोजगार हमी अधिनियम नावाचा एक कायदा केला आहे. आणि या आपल्या महाराष्ट्राचे जी योजना होती रोजगार हमी योजना म्हणून आपण ओळखतो तिला कायद्याचे स्वरूप प्राप्त झाले. तर या योजनेअंतर्गत समुदायासाठी तसेच वैयक्तिक लाभार्थ्यासाठी उपजीविकेचे साधनं उपलब्ध व्हावी आणि टिकाऊ मालमत्ता निर्माण व्हाव्या समाज उपयोगी, हा या योजनेचा मुख्यत्वे उद्देश आहे.
बरोबर.
सोबतच लोकांना रोजगार मिळावा यासाठी आपण या योजनेतून 263 किंवा 64, आता लेटेस्ट 264 कामं त्यामध्ये समावेश झालेला आहे.
बरं बरं.
त्याच्यामध्ये मुख्यत्वे शेतीशी संबंधात किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेशी निगडीत जे कामं आहे त्याचा जास्तीत जास्त हे होतं.
हां हां.
त्यामध्ये भूसुधार असेल, फलोत्पादन पिके असतील, नाडेप व्हर्मी कंपोस्ट असेल, वृक्ष लागवड असेल, स्वच्छतेच्या संदर्भामध्ये शोषखड्डे असतील, जलसंधारणाच्या संदर्भामधील काही गॅम्बियन बंधारे असेल, कोल्हापुरी टाईपचे बंधारे असतील, या प्रकारच्या कामाचा त्यामध्ये समावेश होतो.
बरोबर. हां. हो. हां हां.
आत्ताच आपण म्हटलं की आपल्या तालुका म्हणजे महापुराची परिस्थिती उद्भवलेली होती मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये, त्यामुळे बऱ्याच ठिकाणची शेती खरडून गेली.
हां. हो हो.
तर या खरडून गेलेल्या शेतीसाठीही आपल्याला बांधबंदिस्ती या योजनेमधून करता येते. यामध्ये काही काम कुशल म्हणजे कुशल जो कंपोनंट असतो, कुशल आणि अकुशल असे दोन कंपोनंट असतात या योजनेमध्ये.
बरं.
तर काही जी कामं आहेत ती आपल्याला कुशल म्हणून करावी लागतात आणि काही कामं ही अकुशल म्हणून करावी लागतात. तर या प्रकारचा उपयोग करून आपण ही शेती भूसुधार यामध्ये करू शकतो. आणि ती जी पडीक जमीन आहे किंवा खरडून गेलेली जमीन आहे ती लागवडीयोग्य आपल्याला यातून करता येते. शिवाय ही जमीन लागवडीयोग्य केल्यानंतर भविष्यात पुरापासून नुकसान होऊ नये यासाठी पूररोधक असणारी जी वृक्ष असतील किंवा बांबूसारखे पिकं असतील यांचाही आपण त्या ठिकाणी लागवड करून एक कायमस्वरूपी बांधबंदिस्ती त्या ठिकाणी करू शकतो.
बरं. हां हां हां. या योजनेअंतर्गत अजून अशी काही पिकं आहेत की ज्या पिकांना हेक्टरी अनुदान वगैरे दिलं जाते, ज्याच्यामध्ये केळी असेल, ते त्याला कसं स्वरूप आहे?
या ठिकाणी आपण फलोत्पादन पिके किंवा फळपिके आणि इतर वृक्ष लागवड यामध्ये हेक्टरी प्रमाण ठरलेलं आहे.
हां.
यामध्ये जसं की शेवगा लागवड जर आपण घेतली तर आपल्याला शेवगा लागवडमध्ये हेक्टरी आपल्याला जवळपास 91,000पर्यंत यामध्ये अनुदान मिळते हेक्टरी.
शेवगा. हेक्टरी. बर.
शिवाय बांबू लागवड जर घेतली आपण तर आपल्याला 99,000 रुपये हेक्टरी आपल्याला मिळते. शिवाय बांधावर जर आपण ती वृक्ष लागवड केली बांबूची तरी आपल्याला हेक्टरी जवळपास त्या झाडाच्या प्रमाणामध्ये ते अनुदान मिळते.
बर.
केळीसारखं जे पीक आहे हे अतिशय आर्थिक म्हणजे लाभ मिळवून देणारं पीक आहे.
हो.
त्यामुळे यासारख्या पिकाला आपण जवळपास 2,64,000पर्यंत अनुदान या माध्यमातून हेक्टरी देत असतो.
बरोबर. हेक्टरी देतो. हो.
शिवाय संत्रा पीक आहे, आपल्याकडे आता नवीन नवीन संत्र्याच्या भरपूर लागवडी होत आहेत संग्रामपूर तालुक्यामध्ये, तर संत्र्यासाठी जवळपास 2,78,000 रुपये हेक्टरी आपण देत असतो.
बर.
याशिवाय आता एक नवीन फर्निचरसाठी उपयोगी पडणारं मोहगणी लागवड आलेली आहे, मोहगणी.
मोहगणी. बर.
तर या मोहगणी लागवडीसाठी एकरी आपण जवळपास 3 लाखापर्यंतचं अनुदान देतो एकरी, कारण त्या वृक्षांची संख्या त्या क्षेत्रामध्ये जास्त असते, वृक्षाच्या संख्येवरती एस्टिमेट ठरलेले असतात.
एकरी. बर.
याशिवाय गावामध्ये स्वच्छता राहावी यासाठी आपण निर्मल शोषखड्डे देतो.
हां.
विहिरीचं पुनर्भरण व्हावं, विहिरीच्या पाण्याची पातळी वाढावी यासाठी आपण जलतारा खड्डा यामधून देत असतो.
बर.
त्यासाठी आपण 15,000 रुपयापर्यंत अनुदान देतो. शिवाय गावामध्ये जे आपल्याला उकिरडे वगैरे दिसतात रोडच्या साईडला, या ठिकाणी जर लोकांनी मागणी केली तर आपण नाडेप वर्मी कंपोस्ट यासारखे पीठ आपण त्यांना 18,000 रुपयापर्यंत अनुदान एका एका कंपोस्ट पीठसाठी देत असतो.
हो. अजून याशिवाय अशा काही रोजगार हमी योजना, जसं तुम्ही सांगितलं 263पर्यंत त्या म्हणजे याचा समावेश झालेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आता हा जे जे प्रस्ताव आहे तो हे जे काम करून घ्यायचं आहे यासाठी ग्रामपंचायतचा काय काय रोल आहे?
या सगळ्या कामाची मागणी आपण ही ग्रामपंचायतकडेच करायची असते, कारण जॉब कार्ड देणं हे ग्रामपंचायतचं आद्य कर्तव्य आहे या कायद्यानुसार.
बरं. हां. हं, हं, हं.
गावामधील जी आपली ग्रामपंचायत आहे, ग्रामसचिव असेल किंवा रोजगार सेवकाची एक नियुक्ती केलेली आहे त्या ठिकाणी, त्याकडे आपण कामाची मागणी करायची.
हं, हं.
एकत्रित आराखडा करून ग्रामपंचायत आपल्या पंचायत समितीची मान्यता घेऊन आपण ते जिल्हा परिषदेची मान्यता घेत असतो. त्या आराखड्यातील कामानुसार आपण यांना प्राधान्य देऊन लाभार्थ्यांना जर एकापेक्षा जास्त लाभार्थी असेल तर प्राधान्य देऊन त्यामध्ये आपण काम वाटप करत असतो.
हं, हं. हं, हं.
उदाहरणार्थ आता फळ उत्पादनासाठी एकाच गावामध्ये 2000 अर्ज आले तर 2000 जणांना आपण कुठल्या मर्यादेत देऊ शकतो हे त्या आपल्या तालुक्याच्या उद्दिष्टावरती आणि उपलब्ध मजूर असतील किंवा उपलब्ध शेती असेल त्यानुसार आपण त्याची वाटप करत असतो.
बरं. बरं, बरं. हं, हं. बरं. एकंदरीत
परंतु एकंदरीत यामध्ये काय आहे की मागणी केल्यानंतर आपण त्याची काम किंवा जो लाभ असेल तो आपण त्याला देण्याचा प्रयत्न करतो.
हं. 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 निश्चितच या या योजनेमध्ये अनेक योजना आहेत आणि त्याशी प्रामुख्याने शेतीशी निगडीत योजना आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत फलदायी अशी योजना आहे. आणि खऱ्या अर्थानं पंचायत समिती स्तरावर आणि ग्रामपंचायत स्तरावरून जर हे शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला तर निश्चितच याचा लाभ या परिसरातील शेतकऱ्यांना होईल. अजून काय सांगता येईल आपल्याला?
या रोजगार हमी योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे हा मास्टर प्लॅन आहे आपल्या गावाच्या विकासासाठी.
बरं.
यामध्ये फक्त शेतीशी संबंधातच योजना घेतल्या जातात अशातला भाग नाही, तर कम्युनिटी डेव्हलपमेंट म्हणजे समाज विकासासाठी जे काही कामे लागतात आपल्याला, त्यामध्ये मग स्मशानभूमी दुरुस्ती असेल, गावामधील रस्ते असतील, शिवाय शाळा, अंगणवाडी याचे बांधकाम असेल, इव्हन ग्रामपंचायतचं बांधकामसुद्धा आपण या योजनेमधून करू शकतो.
हां हां हां. हां हां. बरं बरं.
म्हणजे एकंदरीत गावाचा सर्व सहभाग घेऊन आपण या योजनेमार्फत पूर्ण गावाचा कायापालट घडवून आणणारी योजना आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बंधनं नाही आहेत, फक्त जे नियमानुसार आहे, पात्र असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळू शकतो. याशिवाय रेशीम शेती हा एक प्रकार आपल्याला याच्यामध्ये आलेला आहे.
हां.
या रेशीम शेतीसाठी भरघोस अनुदान, जवळपास 4 लाखापर्यंत अनुदान यामध्ये आपल्याला मिळते एकरी. यामध्ये मग रेशीम पालन शेड बांधणे असेल, तुती लागवड असेल, ते किड्यांची पैदास असेल, यासाठी आपल्याला तो लाभ मिळत असतो.
हो हो.
त्यामुळं गावाला सुजलाम सुफलाम करणारी अशी योजना आहे.
एकंदरीत या सर्व योजनेचा लाभ परिसरातील आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी जर घेतला तर निश्चितच रोजगार हमी योजना ही एक फलदायी योजना आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना होऊ शकते, अशी संपूर्ण माहिती व्हिडिओ माधवराव पायघन यांनी
निश्चितच मी आपल्या या माध्यमातून संग्रामपूर तालुक्यातील रहिवाशांना, शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपण या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
शेतकऱ्यांना. हां.
अधिक माहितीसाठी आपल्या ग्राम सचिवांना किंवा ग्रामरोजगार सेवकांना, शिवाय आपल्या मनरेगा कक्षाला इथे भेट द्यावी आणि अधिकाधिक योजनेबद्दल जाणून घ्यावे व त्याचा लाभ जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करावा.
धन्यवाद साहेब, आपण आमच्याशी मनमोकळेपणाने चर्चा केली आणि रोजगार हमी योजनेच्या अनुषंगाने माहिती दिली त्याबद्दल आमचा आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.